जय भवानी, जय दत्तगुरु. दत्त महाराजांच्या आणि देवी मातेच्या चरणी नतमस्तक होणाऱ्या सर्व श्रद्धाळूंना आणि ग्रामस्थांना नमस्कार. श्रद्धेचा, शक्तीचा आणि सेवाभावाचा हा पवित्र प्रवास या फेब्रुवारी महिन्यात आपल्याला एका महत्त्वाच्या ठिकाणी घेऊन जाणार आहे. भाऊ प्रतिष्ठान आयोजित श्री दत्त पादुका पालखी परिक्रमा यावर्षी एक विशेष टप्पा गाठत आहे, कारण हे रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरे होत आहे. ही दिव्य पालखी परिक्रमा श्री क्षेत्र गाणगापूर ते श्री क्षेत्र वाशिंद दहागाव असा पवित्र प्रवास करत आहे. आता आपण नवव्या पावन स्थळावर पोहोचणार आहोत. हे नवं स्थान आहे श्री तुळजाभवानी माता मंदिर, टेंभुर्णी, तालुका माढा. इथं श्री तुळजाभवानी माता मंदिर हे गावातलं प्रमुख श्रद्धास्थान, शक्ती उपासनेची परंपरा जपणारं हे मंदिर भाविकांसाठी आत्मविश्वास आणि श्रद्धेचं एक बळ देणारं स्थान आहे. या गावात श्री महादेव मंदिर, ग्रामदैवत मारुती मंदिर आणि काळभैरव मंदिर ही जुनी आणि पवित्र देवस्थानं आजही श्रद्धेने जपली जातात. या गावाने समाजसेवेच्या क्षेत्रात एक आदर्श निर्माण केला आहे. इथले भास्कर अण्णा सोनवणे हे एक प्रसिद्ध समाजसेवक असून त्यांचं कार्य आजही अनेकांसाठी प्रेरणादायी ठरलेलं आहे. 11 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 9 वाजता श्री दत्त पादुका पालखीचं श्री तुळजाभवानी माता मंदिर टेंभुर्णी इथे पवित्र आगमन होत आहे. आता या गावाबद्दल अजून काही माहिती आपण तिथल्या नागरिकांकडून थेट ऐकणार आहोत.
जय गुरुदत्त माऊली. आज या ठिकाणी भाऊ महाराज ट्रस्टच्या वतीने मुंबई, पुणे तसेच सर्व दत्त महाराज भक्त या ठिकाणी आपल्या टेंभुर्णी शहराच्या कुलस्वामिनी आई तुळजाभवानी माता मंदिर भवानीनगर टेंभुर्णी या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आहेत. आणि 11 फेब्रुवारी रोजी टेंभुर्णीमध्ये सकाळी ठीक 10 वाजता आपल्या जय भवानी माता मंदिर भवानीनगर टेंभुर्णी या ठिकाणी आगमन होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी टेंभुर्णीतील पंचक्रोशीतील व टेंभुर्णीतील सर्व नागरिकांनी गुरुमाऊलीच्या पादुकाचे दर्शन घेण्यासाठी आणि इथं महाप्रसादासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहायचे आहे. तरी मी त्यांना सर्वांना, गावकऱ्यांना व गुरुभक्त माऊलींना सगळ्यांना आव्हान करतो, सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा तसंच महाप्रसादाचा लाभ घ्यावा. हे आमच्या इथे टेंभुर्णीतील ही टेंभुर्णीची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी माता हे खूप जुनं, आमच्या पंजोबाच्या काळाच्या आधीपासून हे मंदिर आहे. इथं नवरात्र उत्सवमध्ये खूप मोठं असं गावातील सर्व रोज 10-10 हजार 15-15 हजार लोक इथं दर्शनासाठी येत असतात आणि खूप मोठा इथं उत्सव होत असतो.
त्याच पद्धतीनं 11 फेब्रुवारी रोजी या ठिकाणी सर्वांनी गुरुमाऊलीचं दर्शन घेण्यासाठी पादुकाचा यायचं आहे आणि महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. गुरुदेव दत्त.
भाऊ महाराज की भाऊ प्रतिष्ठान या संस्थेच्या माध्यमातून रौप्य महोत्सवी दत्तपादुका पालखीचं आगमन गाणगापूरवरून या ठिकाणी 11 फेब्रुवारी रोजी होणार आहे. तेव्हा येथील सर्व दत्तभक्तांना विनंती आहे की त्यांनी या पादुका पालखीच्या दर्शनाकरता उपस्थित राहायचं आहे आणि एक नाविन्यपूर्ण काम या संस्थेतर्फे केलं जातं आहे. तेव्हा सर्वांना माझी विनंती आहे की आपण या कार्यक्रमात उपस्थित राहा आणि आई माताचं दर्शन, त्याचबरोबर भाऊ महाराजांच्या पालखीच्या दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे.
तरीसुद्धा गावातल्या ग्रामस्थांना मनापासून आवाहन, श्री दत्त पादुका पालखीच्या आगमनासाठी दर्शन व सेवेसाठी आवर्जून उपस्थित राहावे. शक्तीची कृपा आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद या प्रवासाला लाभो हीच प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.